की ही जी वेळ माझ्यावर आली ही भविष्यात कुठल्याही महिलेवर वेळ येऊ नये. जी स्वतःच्या कर्तृत्वाने रात्रंदिवस मेहनत घेते, कुठं जाण्यासाठी कसलंही कुठल्या वेळेचं काळाचं भान ठेवत नाही, संघटनेसाठी वाहून घ्यायचं आणि ऐन वेळेस अशा प्रकारचा ज्यावेळेस दगा दिला जातो ते मी आज शब्दात नाही व्यक्त करू शकत. कारण राजकारण करताना रडणं एकांतात असावं लागतं आणि लढणं सार्वजनिक असावं लागतं. तर मला काय त्रास झाला आहे हे मी आज तुम्हाला नाही सांगू शकत, पण माझ्या विनाताईसारख्या माझ्या आई म्हणून माझ्या पाठीशी उभा राहिल्या अशा असंख्य भगिनी आहेत. तर त्यांनी या 15 दिवसात मला काय त्रास झाला तो त्यांनी पाहिलेला आहे. त्याच्यामुळं माझ्या एवढंच आहे की माझ्यावर जी वेळ आली ती राजकारणात काम करणाऱ्या कुठल्याही स्त्रीवर येऊ नये, एवढीच माझी विनंती आहे.
ताई, माझा एक प्रश्न असता, आता पक्षाच्या बाबतीत तुम्ही ज्या पक्षात काम करत होता राष्ट्रवादीत, तुम्ही शिवसेनेतून राष्ट्रवादीत ज्या कारणासाठी आला, म्हणजे माझी अशी माहिती आहे की तुम्ही म्हणजे तुम्हाला काम करायचं असतं प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, परंतु तुम्हाला उमेदवारी इथं लढवायची होती आणि त्या शब्दावर तुम्ही इथपर्यंत प्रवास केला होता. म्हणजे शिवसेना आमदार महेंद्र शेठ सेना सोडून सुधा शेठ घारे यांच्या पक्षात प्रवेश म्हणजे राष्ट्रवादीमध्ये तुम्ही आला होता. असं काय घडलं की तुम्हाला तिकीटच नाकारण्यात आलं?
आता मी ज्या शब्दावर आले होते त्याला मी एकटी साक्षी नाही आहे, तुमच्यासारखे अनेक जण साक्षीला आहेत. तर तुम्ही सांगू शकता की मला काय शब्द दिला होता. ठीक आहे, राजकारणात स्वतःच्या बापावर पण विश्वास ठेवू नये असं बोलतात, परंतु मी आपली एक साधी भोळी कार्यकर्ती आहे, मी विश्वास ठेवला, पण ठीक आहे, त्या विश्वासालाही तडा गेला असेल.
दुसरी माझी अशी माहिती आहे की तुम्हाला पक्षाने तिकीट नाकारला तो पक्षाच्या पातळीवरचा विषय होता, पण तुम्हाला पक्षाने तुम्हाला ऑप्शनचा ऑप्शन देखील दिलं होतं. मग इतकं चांगलं ऑप्शन असं तुम्ही नाकारलं तरी कशाला? तुम्हाला सभागृहात जायचं आहे, तुम्हाला बोलायचं तिथं, मग पक्ष तुम्हाला ऑप्शनचा ऑप्शन देखील देत होता, मग ते नाकारण्याचं असं काय कारण होतं?
नाही नाही, हा विषय कसा आहे, ऑप्शनचा ऑप्शन अनेक काय प्रकार असतील, पण बस जर माझ्या रक्तात लढायचं आहे आणि जर मी अनेक वर्ष लढायचं ठरवलंय तर ऑप्शन हा माझ्यासाठी पर्याय नाही आहे. आणि ठीक आहे, मी लढल्याच्या नंतर काय झालं असतं तर तेव्हा तुम्ही तो विचार करायचा होता. आणि मला जो पहिला शब्द दिलेला होता तो जर नेतृत्वाने पाळला असता किंवा मला समोर घेऊन अशा प्रकारे मला विचारात घेऊन या प्रभागात जे जे प्रकार ह्या 15 दिवसात एका महिन्याभरात झाले, पक्षप्रवेश झाले असतील, अनेक काय काय झालं असेल, ह्या प्रक्रियेत जर मला सामावून घेतलं असतं तर ही परिस्थिती आलीच नसती.
खोपोली शहराच्या प्रभाग 10 मधून सुरेखाताई खेडकर या लढतात. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या भगिनी असा त्यांचा सुरू झालेला प्रवास ते सुधाकर शेठ घारे यांच्या भगिनी.
त्यांना भगिनी म्हणून सगळे बघतात. राष्ट्रवादीमध्ये विधानसभेला त्यांनी आमदारांच्या विरोधात प्रचंड काम केलं, म्हणजे अगदी तोफ एक भरतभाईनंतर सुरेखाताई. आज त्यांच्यावर अशी वेळ आलेली आहे की त्या आज न शिवसेनेत तर नाही, शिवसेना पक्ष सोडला, त्या त्या राष्ट्रवादी देखील नाही आहेत, त्यांना एबी फॉर्म मिळालं आहे मशालीचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं. काय ही परिस्थिती मॅम, कशी काय आली?
सर्वप्रथम नमस्कार. आणि आपण माझी मुलाखत जाणून घेण्यासाठी आणि माझ्या मनामध्ये आज काय परिस्थिती आहे ही जाणून घेण्यासाठी माझ्यापर्यंत आलात, तर मी सर्वप्रथम आपल्याला आभार मानते आणि धन्यवादही देते. ही नगरसेवकाची निवडणूक जी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, ही एका नगरसेवकाने आपल्या प्रभागामध्ये कशा प्रकारे विकास केला पाहिजे, आपल्या प्रभागातल्या समस्या काय आहेत, त्या समस्याची जाण असणारा आणि त्या समस्या सभागृहामध्ये मांडून आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी जो व्यक्ती दिवसरात्र कटिबद्ध असतो, भले तो पुरुष असेल महिला असेल, कारण महिलांना 50% आरक्षण देण्यामागचा काहीतरी हेतू असेल तेव्हाच महिलांना 50% आरक्षण देण्यात आलं. त्यामुळे आपल्या प्रभागाच्या समस्या सोडवण्यासाठी, विकास करण्यासाठी, प्रभागाच्या नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या असतील, शिक्षणाच्या असतील, कुठल्याही समस्या असू द्या, किंवा नगरसेवक ही व्यक्ती अशी पाहिजे की ती लोकांच्या सुखादुःखात असेल, आरोग्याची समस्या असेल आणि आपला प्रभाग खोपोली शहरामध्ये कसा एक नंबर झाला पाहिजे याच्यासाठी कटिबद्ध असेल तर ती कुठलीही व्यक्ती असो तिला सहकार्य केलं पाहिजे. आणि गेले 10 ते 12 वर्ष मी या प्रभागाच्या समस्या मांडण्यासाठी, भले मी नगरसेवक नसेल, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अनेक वेळा मी हंडा मोर्चा केला असेल तर मी नाही तर माझ्यासोबत माझ्या असंख्य भगिनींनी त्या लढ्यामध्ये आम्ही सामील झालो आणि त्या लढ्यालाही यश आलं. आणि वाडा म्हणजे प्रभागामधल्या लोकांची एक इच्छा झाली की सुरेखाताईसारखी व्यक्ती जेव्हा सभागृहात जाईल तेव्हा आपल्या ज्या प्रभागाच्या समस्या आहेत त्या प्रभावीपणे सभागृहात मांडून आपल्या या प्रभागाला न्याय देण्याचं काम करत. त्यामुळं अनेक थोरा मोठ्यांचे आशीर्वाद असतील, जे शिळफाट्यावर आज नावाजलेल्या व्यक्ती आहेत, असे अनेक व्यक्ती आहेत की जे मला मार्गदर्शक करत होते, मार्गदर्शन करत होते आणि त्यांच्या मार्गदर्शनातून मी माझ्या नगरसेवक होण्याची वाटचाल चालू होती. त्यामुळे माझ्या बाबतीत मी कुणासाठी काम केलं, कशासाठी काम केलं हे महत्त्वाचं नाही, तर माझ्यासाठी एकच प्रश्न महत्त्वाचा आहे की खोपोली नगरपालिकेच्या इतिहासात 10 नंबर वार्डमध्ये हे नगरसेविका अशी झाली पाहिजे की ती लोकांच्या सुखादुःखात असेल, दिवस रात्र लोकांसाठी कटिबद्ध असेल, यासाठीच मला काम करायचं होतं. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने जी संधी दिली त्यामुळे मी स्थानिक लेवलच्या सर्व शिवसेनेच्या नेत्याचे तसेच या मतदारसंघातील नितीनदादा सावंत यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की शेवटी गावाने जरी टाकलं तरी आई आपल्याला पदरात घेते, ही अनुभूती मला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळाली. कारण माझी सुरुवात शिवसेना पक्षातून झाली होती आणि माझे सगळे जे काही प्रश्न आहेत, आज मी जे चालू म्हणजे आज माझं जे वाटचाल चालू आहे ती सुद्धा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कर्तृत्वामुळे आणि यांच्या डोक्यात जी कल्पना होती त्यामुळे आहे. आणि शेवटी शिवसेना ही माझी आई आहे, त्यामुळे सगळ्यांनी जरी टाकून दिलं तरी माझ्या आईने आज मला पदरात घेतलेला आहे, म्हणून मी शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्याचे पुन्हा पुन्हा आभार मानते.
ताई, मला सांगा, हा प्रभाग मोठा आहे, 6400 तब्बल वोटिंग असणारा शहरातला सगळ्यात मोठा वार्ड आहे हा, 1 2 3 ABC. ह्या वार्डामध्ये तुम्ही, तुमचं घर पण इथंच आहे, तुमचा मोठा जनसंपर्क ह्या सगळ्या ह्या प्रभागामध्ये आहे. ठीक आहे, बलाढ्य पक्ष आहेत, तुमचा देखील पक्ष चांगला आहे. काय वाटतं फिरताना, काय तुमचं नेटवर्क चांगलं आहे, तुम्ही इतकी सगळ्या बरीचशी कामं केलेली आहेत, तुम्हाला काय फिरताना काय काय जाणवतंय?
नाही, आता मी ज्या झपाट्याने काम करत होते पण माणूस वेगाने निघाला की ती कुठेतरी अडथळे असतात. आपण रस्त्याने चालताना पण रस्ता चांगला असतो पण जे आपले गतिरोधक असतात ते असतात. त्यामुळे हे मी जेव्हा हा प्रवास चालू करत होते ते गतिरोधक आले. ह्या 15 दिवसामध्ये प्रचंड प्रकारच्या घडामोडी झाल्या, राजकारणाला वेगळ्या प्रकारची कलाटणी मिळाली. परंतु ज्या दिवशी या प्रभागातील लोकांना कळालं की सुरेखाताईला पक्ष तिकीट देत नाही, त्यावेळेला अनेक अशा व्यक्ती होत्या की ज्या रात्रीच्या 1:30-2 वाजता मला भेटायला आल्या. अनेक व्यक्तींनी मला फोन केले, ताई काही झालं तरी चालेल, आम्हाला तुझ्यासारखी नगरसेविका पाहिजे. अनेक असंख्य भगिनी असतील की त्यांच्या डोळ्यात माझ्यासाठी अश्रू आले. आणि ही निवडणूक येते जाते ही माझ्यासाठी महत्वाची नाही, पण ज्या भगिनींच्या डोळ्यात अश्रू आले, ज्या लोकांची मन हळहळली आणि ते मला कुठेतरी पाहवलं नाही, म्हणून मी या निवडणुकीला सामोरे जाण्याचं ठरवलं. भले मी कशाही कुठल्याही पक्षातून लढेल, नाही मला कुठल्या पक्षाने सामावून घेतलं तर मी अपक्ष का होईना लढेल, पण माझ्यावर अवलंबून असणाऱ्या, माझ्याकडे एक आशेचा किरण म्हणून बघणाऱ्या नागरिकांसाठी आणि भगिनींसाठी मी ही लढाई लढत आहे.
महिला संघर्ष, एक महिला संघर्ष करते, राजकारणात उभी राहते आणि शेवटपर्यंत टिकण्यासाठी सुद्धा त्या महिलेचा देखील संघर्ष, हा सगळा संघर्षाचा काळ वाट्याला काय येतो?
हे बघा, ज्याच्या वाट्याला संघर्ष असतो आणि संघर्ष ही अशा व्यक्तींच्या वाट्याला येतो, देव संघर्ष त्याच्या वाट्याला देतो, कारण ज्याच्याकडे पेलण्याची क्षमता असते. आणि माझ्या वाट्याला जर संघर्ष आलेला आहे तर देवाला नक्कीच माहीत आहे कुठल्याही संघर्षाला माझी लेक सामोरे जाऊ शकते, म्हणून माझ्या वाट्याला हा संघर्ष आहे. आणि या संघर्षाला मी कुणालाही दोषी मानत नाहीये, कारण संघर्ष करणं हे आमच्या रक्तात आहे. आम्ही म्हणजे एकदम गरीबातलं गरीब कसे असतात, आम्ही झोपडीतून निर्माण झालेलं नेतृत्व आहे. आमचे म्हणजे आमचे घराणे राजकीय नाहीये, आमच्या घराण्यात कुणी राजकारण केलेलं नाहीये, परंतु ही जी दैवी शक्ती लाभलेली आहे आणि ह्या दैवी शक्तीच्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राजकारण हा आमचा पिंड नसला तरी समाजकारण आमच्या रक्तात आहे आणि समाजाच्या सेवेसाठी आम्ही राजकारणात आहोत. त्याच्यामुळे या कितीही संघर्ष आला तरी संघर्षाला हार मानून आम्ही घरी बसणारे नाहीये, कारण संघर्ष जरी असला तरी या संघर्ष करताना माझ्याबरोबर माझ्या प्रभागातील जे नागरिक आज ठामपणे उभा आहेत आणि मला जे प्रेरणा देण्याचं काम करत आहेत, अनेक अदृश्य शक्ती जरी समोर आल्या नाही तरी माझ्यासाठी काम करत आहेत आणि या प्रभागासाठी त्यांना सुरेखाताई नगरसेवक झाली पाहिजे ही जी त्यांची इच्छा आहे त्याच्यासाठी मी रणांगणात आहे. त्याच्यामुळे संघर्ष आला तरी मी त्या संघर्षाला जुमानत नाही, कारण ही माझी ताकद नाही तर माझ्या प्रभागातल्या नागरिकांच्या समस्येसाठी मी उभा आहे.
एक महिलेला कुठेतरी राजकारणात म्हणजे सामान्य घरची महिला असेल तर तिला दाबण्यात येतं का?
नाही, आज जो प्रकार माझ्या बाबतीत झाला तो हा माझ्या एकटीवरचा हल्ला नाहीये. माझी एक भगिनी आहे, त्यांचं नाव मी इथे घेऊ इच्छित नाही, पण त्यांनी चांगल्या हुद्द्यावरची भगिनी आहे, म्हणजे त्यांनी राजकारणातली भली भली पदं भूषवलेली आहेत. पण ज्या क्षणी त्यांना कळालं की सुरेखाताईला तिकीट देत नाहीयेत, त्यावेळेस मला त्या भगिनींचा फोन आला, ताई हा हल्ला तुमच्या एकटीवरचा नाहीये, हा हल्ला राजकारणात स्वतःच्या कर्तृत्वाने कर्तबगारी गाजवणाऱ्या महिलांवर झालेला हल्ला आहे. तुमच्या बाबतीत जर असं होऊ शकतं तर यापुढे सर्वसामान्य स्त्री कुठल्याही पक्षाची कार्यकर्ती म्हणून काम करायला तयार होणार नाही, कारण तुमच्यासारखीला सहजपणे जर दुधातून माशी काढावी त्या प्रकारे जर बाजूला केलं जात असेल तर सर्वसामान्य स्त्रीचं अस्तित्व राजकारणात टिकू शकत नाही. आणि हा हल्ला म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वाने, म्हणजे माझ्या पाठीमागे भले कुणी नसेल पण माझं काहीतरी कर्तृत्व होतं म्हणून मी पुढे चालले होते आणि या कर्तृत्वाला खो देण्यासाठी आणि कुठेतरी म्हणजे स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, स्वतःचं स्वप्न साकार करण्यासाठी कुणाचा तरी बळी द्यायचा, कुणाला तरी खड्ड्यात टाकायचं, तर राजकारण अशा प्रकारे चालत नाही. राजकारण करताना आपण पुढे गेलो पाहिजे ही प्रवृत्ती आहे, परंतु आपल्या बरोबर ज्या व्यक्ती आहेत त्यांना आपल्या बरोबरीने घेऊन गेलं पाहिजे ही संस्कृती आहे. पण आज खोपोली शहरात या संस्कृतीला फाटा देण्याचं काम झालेलं आहे आणि माझं स्वप्न साकार व्हावा म्हणून माझ्यासारख्या अनेकांचा बळी दिला गेलेला आहे.
तुमचं राजकीय करिअर उद्ध्वस्त संपवण्याचं हे कटकारस्थान आहे, षडयंत्र आहे?
ह्या जगामध्ये कधीही कुणीही कोणालाही संपू शकत नाही आणि ज्याची सुरुवात शून्यातून असते, ज्याची सुरुवात रोडवरून झालेली असते, त्याला कशाचीही भीती नसते. समजा उदाहरणार्थ माझं भाजीचं दुकान आहे, माझी एखादी पिठाची चक्की आहे किंवा मी रोडवर काहीतरी बिझनेस करते, काय मी म्हणजे धनदांडगे किंवा माझ्या कुठल्या जागा जमिनी विकून निवडणूक लढवत नाही. मी एक गोरगरीब आहे. उद्या जे काय होईल ते त्या गोष्टीला सामोरे जाण्याची माझी तयारी आहे. आणि ज्याची सुरुवात शून्यातून असते त्याला परत शून्य झालं तरी काही फरक पडत नाही, कारण परत शून्य शून्य होऊन परत लढताना त्याच्याबरोबर जी अनुभवाची शिदोरी असते ती आपल्या राजकारणाचीच नाही तर आयुष्याचीही वाटचाल कशी यशस्वीपणे करायची हे शिकवत असते. त्याच्यामुळं मला माझ्या बाबतीत काही झालं तरी मी आजही घाबरत नाही, उद्याही घाबरणार नाही. कारण मी उद्या भाजीचं दुकान रोडवर लावलं तर मला कुणीही नावं ठेवणार नाही, कारण माझी सुरुवात शून्यातून आहे.
ते कार्यकर्ता हा मर मर मरतो, राब राब राबतो, पक्षासाठी अनेकांना अंगावर घेतो आणि जेव्हा कार्यकर्त्याला काहीतरी छोटी मोठी एखादा एबी फॉर्म द्यायची वेळ येते तेव्हा त्या कार्यकर्त्याला डावललं येतं. हे तर हे दुःख नाही का? का असं होतच असतं राजकारण, हे सगळं चालतंय?
हे राजकारणात हे चालत असतं. शेवटी काय ज्याच्याकडं म्हणजे मला तर ह्या निवडणुकीत हे शिकायला भेटलं की तुमच्या कर्तृत्वाला किंमत नाही तर तुमच्याकडं पेट्या पाहिजे. तर त्या पेट्या घेऊन कसं तयार राहायचं आणि अचानकपणे निवडणुकीत कसं यायचं हे पण मला या निवडणुकीत शिकायला भेटलं. पण मी पेट्या देऊन, खोके देऊन, खोके घेऊन निवडणूक लढवणार नाही. तर मी ठामपणे सांगते की मी या निवडणुकीत एकही रुपया खर्च न करता आजही मला एकही रुपया आतापर्यंत खर्च करावा लागला नाही. माझे सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, त्या स्वतः नाश्ता आणतात आम्ही प्रचार करताना. मी एकही रुपया आजही खर्च केला नाही. त्यामुळे मला जो विश्वास आहे की मी केलेल्या कामाची पोचपावती मला नेत्यांनी जरी नाही दिली तर माझ्या प्रभागातले नागरिक माझ्या कामाची पोचपावती देणार आहेत. कारण माझ्या प्रभागातील लोकांना माहीत आहे, रात्री 1:30-2 वाजता जरी आपल्यावर कुठली वेळ आली तर सुरेखाताईला आपण ज्या हक्काने सुरेखाताईचा दरवाजा ठोठावू शकतो, ज्या हक्काने सुरेखाताईला फोन करून आपल्या समस्या निवारण करण्यासाठी बोलावून घेऊ शकतो, त्या हक्काने आपण दुसऱ्या कुणालाही म्हणजे ज्या नगरसेविकेच्या स्पर्धेत आहेत त्यांना घेऊ त्यांच्याकडे जाऊ शकत नाही. ह्या माझ्या प्रभागातल्या नागरिकांना हे माहीत आहे.
तर पण इतका अट्टाहास तुम्ही का करताय? म्हणजे माझं म्हणणं राजकारण हे सोपं राहिलेलं नाही आहे. आर्थिक गणित फार बिघडलेले आहेत, अतिशय महाग म्हणजे चांगली असे बुडके झालेले आहेत. मग त्या बुडक्यांच्यामध्ये आपण सामान्य माणूस भरडला जातो, त्याला कुठेतरी मग लोकांच्या जरी कामं सगळी केली असली तर लोकांच्या वेगळ्या अपेक्षा आहेत. तुम्ही जे फिरता हे सत्य काही लपून राहत नाही. मग आपण त्यात का पडावं? तुम्ही उडी का मारली?
नाही, आता सोपं गणित सोडवणं हे सोप्या माणसांचं काम आहे. जर माझ्या वाट्याला अवघड गणित आलं असेल तर मी ते अवघड गणित सोडवणं हे माझं कर्तव्य आहे.
त्यामुळं सोपे गणित, अवघड गणित हा दुसरा भाग झाला. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, मी ही पहिले सांगितलं, मी ही निवडणूक माझ्यासाठी नाही तर या प्रभागाच्या विकासासाठी, या प्रभागातल्या नागरिकांच्या स्वप्नासाठी आणि या प्रभागातल्या नागरिकांनी आज 9 ते 10 वर्ष हे पाहिलं होतं की सुरेखाताई भविष्यात आपली नगरसेविका असणार आहे, त्यांच्यासाठी लढत आहे. मी अट्टहास जनतेसाठी करते, माझ्या स्वतःसाठी नाही करत.
तेच माझं म्हणणं आहे की ह्या प्रभागात स्पेसिफिक ह्या प्रभागात लोकांना तुम्ही काय सांगाल, म्हणजे तुम्हाला मत का द्यावं, असं काय तुमच्याकडे आहे?
हा, तर ह्या प्रभागातल्या लोकांसाठी म्हणजे मी आव्हानही करते आणि माझं ब्ल्यू प्रिंट अशी आहे की या प्रभागामध्ये आज आपण जेव्हा आम्ही गल्लोगल्ली फिरतो त्यावेळेस जी गटारांची दुरावस्था आहे, रस्त्यांची दुरावस्था आहे, पाणी सकाळी 8ला सोडतो बोलतात, रात्री 2 वाजता पाणी सोडतात. बरं, या प्रभागातल्या महिला भगिनींनी झोपायचं की पाणी भरायचं हा पण प्रश्न आहे. अशा अनेक मूलभूत सुविधा म्हणजे सुखसुविधेपासून हा प्रभाग वंचित आहेच. तर ह्या मूलभूत ज्या सुखसुविधा आहेत प्रथमतः ह्या चांगल्या स्थितीत म्हणजे मुबलक पाणी, चांगलं आरोग्य, शिक्षण, चांगल्या प्रकारचा रस्ता आणि गटार ही तर माझं मूलभूत कर्तव्य आहे. आणि दुसरी गोष्ट, या प्रभागातल्या लहान मुलांना खेळण्यासाठी आज कुठल्याही प्रकारचं गार्डन नाही आहे किंवा वयोवृद्धांना कुठेतरी आपण एक विरंगुळा म्हणून बसावं अशा प्रकारचं गार्डन नाही आहे. तर माझं पहिलं काम असेल या प्रभागातल्या मुलांना खेळण्यासाठी एखादं गार्डन असेल, क्रीडा झोन असेल आणि वयोवृद्धांना चालण्यासाठी बसण्यासाठी एखादा नाना नानी पार्क असेल, हे सुद्धा माझं जाहीरनाम्यामधलं पहिलं कर्तव्य असेल.
ताई, माझं तेच म्हणणं आहे, मग इतक्या वर्षी यांनी केलं तरी काय? आज तरी 30 माणसं परत उभी आहेत, मग यांनी कुठले दिवे लावले तुमच्या वार्डात? हे सगळं अजेंडा तुम्ही मांडताय, मला हे करायचंय, मग यांनी काय केलं इतक्या वर्षात?
हा, तर आता हा प्रश्न मला विचारण्या अगोदर तुम्ही त्यांच्याही मुलाखती घ्या आणि त्यांना तुम्ही विचारू शकता हा प्रश्न की तुम्ही आज एवढी वर्षे सत्ता भोगली, मग ज्यांनी जो सत्तेत होता, जो नगरसेवक होता, नगराध्यक्ष होते, असे ज्या व्यक्ती असतील कुणीही, त्यांनी लोकांसमोर जाताना मी आजपर्यंत केलेल्या कामाचा अहवाल घेऊन जायचा असतो. तर त्यांनी त्यांच्या कामाचा अहवाल लोकांपर्यंत काय न्यावा आणि मग लोकांनी विचार करावा की खरंच हे कामाचा जो अहवाल घेतला आपल्याकडे घेऊन आलेले आहेत, हा अहवाल प्रत्यक्षरित्या ग्राउंडवर झालेला आहे का की कागदावरच आहे? आपण काय केलंय हे कागदावर आहे की जमिनीवर आहे? म्हणजे रस्ता केलाय, ठीक आहे, मग तो रस्ता कसा आहे, गटारं केली, मग ती गटारं कशी आहे, असे अनेक जे काही काम आहेत किंवा एखादं उद्यान केलं असेल, मग ते उद्यान कुठल्या परिस्थितीत आज आहे, हे ज्यांनी जे सत्तेत होते ना त्यांनी त्यांचा अहवाल जनतेसमोर आणावा.
ताई, माझा एक प्रश्न असता, आता पक्षाच्या बाबतीत तुम्ही ज्या पक्षात काम करत होता राष्ट्रवादीत, तुम्ही शिवसेनेतून राष्ट्रवादीत ज्या कारणासाठी आला, म्हणजे माझी अशी माहिती आहे की तुम्ही म्हणजे तुम्हाला काम करायचं असतं प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, परंतु तुम्हाला उमेदवारी इथं लढवायची होती आणि त्या शब्दावर तुम्ही इथपर्यंत प्रवास केला होता. म्हणजे शिवसेना आमदार महेंद्र शेठ सेना सोडून सुधा शेठ घारे यांच्या पक्षात प्रवेश म्हणजे राष्ट्रवादीमध्ये तुम्ही आला होता. असं काय घडलं की तुम्हाला तिकीटच नाकारण्यात आलं?
आता मी ज्या शब्दावर आले होते त्याला मी एकटी साक्षी नाही आहे, तुमच्यासारखे अनेक जण साक्षीला आहेत. तर तुम्ही सांगू शकता की मला काय शब्द दिला होता. ठीक आहे, राजकारणात स्वतःच्या बापावर पण विश्वास ठेवू नये असं बोलतात, परंतु मी आपली एक साधी भोळी कार्यकर्ती आहे, मी विश्वास ठेवला, पण ठीक आहे, त्या विश्वासालाही तडा गेला असेल, कारण शेवटी राजकारण आहे. परंतु असं काय घडलं, कशामुळे घडलं हे मीही सांगायची गरज नाहीये. ह्या खोपोली शहराने बघितलंय आतापर्यंत जो जेवढा राजकारणात ट्विस्ट आला नाही किंवा राजकारणाचा चिखल झाला, या प्रकारची जी परिस्थिती आज खोपोली शहरात झाली ती कुठल्याही पक्षात असेल की शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्म दाबून ठेवले. मग जो मीच नाही, माझ्यासारखे प्रत्येक पक्षातले कार्यकर्ते असतील ते फक्त एका एबी फॉर्मसाठी 8-8 दिवस झोपलेले नाही आहेत आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपला कार्यकर्ता फक्त आपण दाबून ठेवायचा, त्याला अंधारात ठेवायचं. आणि आता मी परत परत उल्लेख करत नाहीये, मग ज्याच्याकडं वेगळ्या दृष्टीने बघितलं जात आहे की आज फक्त तुम्ही राजकारणात खर्च करणाराच कार्यकर्ता बघत असताल तर ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता इथून पुढं राजकारणात तयार होऊ शकत नाही. अशा प्रकारचा चिखल या नगरपालिकेच्या निवडणुकीत खोपोलीत झालेला पाहायला मिळाला. याला मी एकटी साक्ष नाही, अख्खे खोपोलीकर साक्षीला आहेत आणि अनेक कार्यकर्त्यावर ही परिस्थिती आली होती या निवडणुकीत.
ताई, दुसरी माझी अशी माहिती आहे की तुम्हाला पक्षाने तिकीट नाकारला तो पक्षाच्या पातळीवरचा विषय होता, पण तुम्हाला पक्षाने तुम्हाला ऑप्शनचा ऑप्शन देखील दिलं होतं. मग इतकं चांगलं ऑप्शन असं तुम्ही नाकारलं तरी कशाला? तुम्हाला सभागृहात जायचं आहे, तुम्हाला बोलायचं तिथं, मग पक्ष तुम्हाला ऑप्शनचा ऑप्शन देखील देत होता, मग ते नाकारण्याचं असं काय कारण होतं?
नाही नाही, हा विषय कसा आहे, ऑप्शनचा ऑप्शन अनेक काही प्रकार असतील, पण जर माझ्या रक्तात लढायचं आहे आणि जर मी अनेक वर्ष लढायचं ठरवलंय तर कॉप्शन हा माझ्यासाठी पर्याय नाहीये. आणि ठीक आहे, मी लढल्याच्या नंतर काय झालं असतं तर तेव्हा तुम्ही तो विचार करायचा होता. आणि मला जो पहिला शब्द दिलेला होता तो जर नेतृत्वाने पाळला असता किंवा मला समोर घेऊन अशा प्रकारे मला विचारात घेऊन या प्रभागात जे जे प्रकार ह्या 15 दिवसात एका महिन्याभरात झाले, पक्षप्रवेश झाले असतील, अनेक काय काय झालं असेल, ह्या प्रक्रियेत जर मला सामावून घेतलं असतं तर ही परिस्थिती आलीच नसती.
केसाने गळा कापला
असं म्हणू शकत नाही, कारण राजकारण आहे ना, राजकारण प्रत्येकाचे राजकारणात दिवस बदलत असतात. आज जात्यात असतात ते उद्या सुपात असतात, सुपातले जात्यात असतात आणि राजकारणात हे चालतं, कारण जो तो राजकारणात स्वतःच्या स्वार्थासाठी काम करतो. त्यामुळं असं मी म्हणू शकत नाही, परंतु मला लढायचं होतं, मग ठीक आहे, मला ज्या पक्षाने आज तिकीट दिलं त्या पक्षाचे मी आभार मानते, पण ज्यांनी नाही दिलं त्यांचेही आभार मानते, कारण ह्या राजकारणामुळं आणि ही माझी पहिलीच निवडणूक असताना सुद्धा मला खूप काही या निवडणुकीत शिकायला भेटलं. कारण कुठल्याच आपण जे पेरलंय ते सगळं उगवलं जातं, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. त्याच्यामुळं या 15 दिवसात ज्या घडामोडी घडल्या ना, त्यातून मी एक प्रगल्भ नेता बनले असं मी म्हणू शकते. कारण हे चांगल्या चांगल्या नेत्याच्या बाबतीत घडत नाही असं ऐनवेळेस तिकीट कापणं हे प्रकार, आणि प्रचंड त्रास जरी मला ह्या निवडणुकीत 8-15 दिवस झाला असेल तरी मी माझ्या सद्गुरूच्या कृपेने आज उभा आहे. कारण माझ्या सद्गुरूला माहीत आहे माझी लेक अनेक संकटाला सामोरे लोकांसाठी चालली, स्वतःसाठी नाही चालली.
तुम्ही पक्ष सोडला शिवसेना, तेव्हा आमदारांना खूप वाईट वाटलं होतं, म्हणजे मी जवळून बघितलं होतं. आणि आमदारांनी म्हणजे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या बाबतीत बोलतो मी, त्यांना ती खंत लागली होती, ह्या कशा आपल्या इतक्या जवळची माणसं सोडून का गेली. ठीक आहे, काही कारणं असतील, ती वेगळी कारणं असतील, परंतु कायमस्वरूपी शिवसेनेत तुमची उणीव होती. आज राष्ट्रवादीमध्ये ती उणीव जाणवते का? असं का जाणवणार नाही, तुमच्यापेक्षा चांगला कार्यकर्ता तिथं तयार आहेत.
हे बघा, आता मी असं नाही बोलू शकत की माझी त्यांना उणीव भासेल नाही भासेल, तो त्यांचा प्रश्न, कारण त्यांच्याकडे कार्यकर्ता निर्माण करायची क्षमता असेल मी नाही बोलू शकत. आणि आमदारांच्या बाबतीतही बोललं तरी त्यावेळेसही माझ्या बाबतीत ज्या काही घडामोडी घडत होत्या, जो काय माझ्यावर तिथे अन्याय केला जात होता तो मी त्यांच्या कानावर घालत होते. आणि त्याला आमदार मी असं बोलू शकत, प्रत्यक्षरित्या आमदार जरी त्याला साक्षी नव्हते तरी जे काय घडलेलं आहे ते मतदारसंघात माहिती आहे. जी लोक तिथं त्रास द्यायला होती तीच लोक इकडे त्रास द्यायला आले. शेवटी काय कुणी कुणी कुणाच्या राशीत ग्रह असतात, तसे राशीत ग्रह असतात काही काही, आणि राजकारणात त्याला सामोरे जायचं असतं. असं आहे, ते ग्रह इकडे तिकडे फिरत असतात.
तर सुधाकर घराणे असं नव्हतं करायला होतं, म्हणजे तुम्ही तिकीट कट नव्हतं करायला पाहिजे होतं आणि तुम्हाला विश्वासात घ्यायला कुठे कुठे गडबड झाली का त्यांची? का त्यांच्यावर देखील दबाव होता कोणाचा?
आता नाही, आता मी सुद्धा भाऊंवर पण बोलू शकत नाहीये, कारण ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे आणि जनतेच्या विकासासाठी आहे. त्यामुळे सुद्धा भाऊला काहीतरी अडचण असेल मी समजू शकते, त्यांची एक कार्यकर्ती म्हणून त्यांना कुठेतरी अडचणीत आणलं असेल, त्याच्यामुळं
पण तुमच्यावर सुधाकर घरांचं प्रेम आहे हे परवाच्या पत्रकार परिषदेत जाणवलं. सुधाकर घरांचं अजूनही तुमच्यावर प्रेम आहे ते जाणवलं.
नाही, आता ती पत्रकार परिषद मी पाहिली नाही, त्याच्यामुळं त्यांचं माझ्याबद्दल काय मत आहे किंवा माझ्याबद्दल त्यांना काय वाटतंय हे मी सांगू शकत नाही. पण मी हे नक्की सांगू शकते की मला तिकीट देण्यासाठी त्यांना कुठेतरी अडचणीत आणलं असेल असा माझा अजूनही अंधविश्वास आहे. म्हणून मी आजही सुद्धा भाऊंना दोष देत नाही की माझं तिकीट कापण्यासाठी मी त्यांना दोष देऊ शकत नाही. अजून कोण अदृश्य शक्ती असतील माझं तिकीट कापण्यासाठी, तर माझा कर्मावर विश्वास आहे. मी नेहमीच बोलते, कर्मा is back. त्याच्यामुळं माझ्या बाबतीत ज्यांनी कोणी काही राजकारण केलं असेल तर त्यांना त्यांच्या राजकारणासाठी माझ्या शुभेच्छा आहेत.
अनेकांना तुम्ही म्हणजे तुमच्यासाठी धनंजय मुंडेंचा फोन आला, अगदी बरेच मोठमोठे त्यांचे फोन आले की ताईंना तिकीट द्या. अर्थात त्यात तुमचा सहभाग आहे मात्र मला माहिती नाही आहे, परंतु स्थानिक पातळीवर अगदी भरत भगतपासून आमच्यासारखे पत्रकारांनी देखील सुधाकर शेठ घारे यांना सांगितलं की ताईंना तिकीट द्या. म्हणजे माझं तेच म्हणणं आहे की एवढं होऊन सुद्धा काहीतरी गडबड झाली.
आता हा प्रश्न तुम्ही मला विचारण्या अगोदर सुधा भाऊला विचारायला पाहिजे, कारण गडबड काय झाली ते सुधा भाऊंनी जर मला सांगितलं नाही तर मला समजलं नाही आणि सुधा भाऊची माझी प्रत्यक्ष भेटगाठ नाही आहे, त्याच्यामुळे आमची या विषयावर चर्चा झाली नाही आहे. पण तुमच्या अनेक वेळा तुमच्या माध्यमातून पत्रकार परिषद होत असतील तर तुम्ही भाऊंना विचारू शकता की एवढे सगळे फोन येऊन तरी तुम्ही ताईला तिकीट का नाही देऊ शकले, त्याचं चांगल्या प्रकारे उत्तर तुम्हाला सुधा भाऊच देतील.
आज खुलेपणाने सांगा, मग सुधाकर घारे या ज्या या ठिकाणी तुम्ही काम करता त्यांच्याकडं काय त्यांना मेसेज तुम्हाला द्यायचे या निमित्ताने?
नाही नाही, ते चांगल्या प्रकारचं राजकारण करतात, त्यांच्या राजकारणासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. भविष्यात फक्त मला असं वाटतं की ही जी वेळ माझ्यावर आली ही भविष्यात कुठल्याही महिलेवर वेळ येऊ नये, जी स्वतःच्या कर्तृत्वाने रात्रंदिवस मेहनत घेते, कुठं जाण्यासाठी कसल्याही कुठल्या वेळेचं काळाचं भान ठेवत नाही, संघटनेसाठी वाहून घ्यायचं आणि ऐन वेळेस अशा प्रकारचा ज्यावेळेस दगा दिला जातो ते मी आज शब्दात नाही व्यक्त करू शकत. कारण राजकारण करताना रडणं एकांतात असावं लागतं आणि लढणं सार्वजनिक असावं लागतं. तर मला काय त्रास झाला आहे हे मी आज तुम्हाला नाही सांगू शकत, पण माझ्या विनाताईसारख्या माझ्या आई म्हणून माझ्या पाठीशी उभा राहिल्या अशा असंख्य भगिनी आहेत, तर त्यांनी या 15 दिवसात मला काय त्रास झाला तो त्यांनी पाहिलेला आहे. त्याच्यामुळं माझ्या एवढंच आहे की माझ्यावर जी वेळ आली ती राजकारणात काम करणाऱ्या कुठल्याही स्त्रीवर येऊ नये, एवढीच माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून.
अजून काय बोलत? या होत्या सुरेखाताई. कशा प्रकारे महिलांची राजकारणामधली अवस्था आहे त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. लढणारा चेहरा आहे, काम करणारा चेहरा आहे, काम करणाऱ्या माणसाला मतदारांनी संधी दिली पाहिजे. विशेषतः प्रभाग 10 मधल्या मी मतदारांना ही मुलाखत आवर्जून पहा असं आवाहन देखील करतो. बाकी तुमचं तुम्ही ठरवा काय बाकी आदल्या दिवशी काय घडतं हे मला काय सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन काय करता येईल, उमेदवार कसा असावा आणि एखाद्याला कशा प्रकारे न्याय दिला पाहिजे हा सर्व सारासार विचार तुम्ही करावा या अपेक्षा व्यक्त करतो. ताई, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.